श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. आणि मला खूप सुंदर पार्सल आलं आहे, तर ते पार्सल काय आहे आणि ते मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. खूप छान पार्सल आहे आणि तुमच्यासाठी सुद्धा ते पार्सल खूप यूजफुल आहे ती वस्तू. तर ती वस्तू काय आहे हे मी व्हिडिओच्या शेवटी सांगेन, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आणि आत्तापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. आणि <clears throat> आज आहे शनिवार, तर शनिवारी शनिवार असल्यामुळे मी सहसा शनिवारीच घरातील साफसफाई काढत असते. कारण की आता तुम्ही म्हणणार की घरातली साफसफाई ही का काढते असं का का काढते आहे असं म्हणून. तर पहिली गोष्ट म्हणजे आज शनिवार होता आणि हे हे पण ऑफिसला गेले होते. आणि सहसा मी शनिवारीच घरातली साफसफाई काढत असते, कारण असं म्हणतात की घरातील साफसफाई शनिवारी काढल्यामुळे घरातली नकारात्मकता ही पूर्णपणे निघून जाते. आणि सहसा तेवढं प्रयत्न करण्याचा तेवढं करण्याचा तरी आपण प्रयत्न केला पाहिजे की शनिवारीच घरातलं क्लिनिंग केली पाहिजे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असते, निगेटिव्हिटी असते, ती निघून जाते. आता तुम्ही म्हणणार आमच्या घरात कुठेच निगेटिव्हिटी नाही आहे असं म्हणून किंवा नसते, तर असं नसतं. आपल्या घरामध्ये ही कानाकोपऱ्यामध्ये बारीक बारीक नकारात्मकता जमा झालेली असते. प फक्त एवढंच असतं की ती आपल्याला दिसत नसते. परंतु नकारात्मकता झाल्यानंतर आपल्या घरामध्ये बऱ्याच गोष्टी घडत असतात, जेणेकरून ते आपल्याला दिसत नाही, पण प्रत्यक्षरित्या नाही तर अप्रत्यक्षरित्या त्या गोष्टी घडत असतात. त्याच्यामुळे मी सहसा हाच प्रयत्न करत असते की शनिवारीच मी घरातली क्लिनिंग काढत असते. <clears throat> आता येत आहे तीस तारखेला गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याला मग तुम्ही म्हणणार गुढीपाडव्याला काही साफसफाई करायची का? हो, तर गुढीपाडवा म्हणजे आपला साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असतो आणि चैत्र शुक्ल प्रतिपदापासून नवीन वर्षाला सुरुवात होत असते. तर गुढीपाडवाला आपल्याला मराठी कॅलेंडरनुसार नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. आणि जसं इंग्रजी कॅलेंडरनुसार जसं आपण डिसेंबर महिन्यामध्ये नवीन वर्षाला जंगी स्वागत केलं केलं तसंच आपल्याला न मराठी कॅलेंडरनुसारसुद्धा नवीन वर्षाची सुंदर अशी आपली अस्मिता जपून, आपलं संस्कृती जपून आपल्याला स्वागत करायचं असतं. तर गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारून आपल्याला नवीन वर्षाचं स्वागत केलं करायचं असतं. आणि तीस तारखेला म्हणजे चैत्र शुक्ल प्रतिपदेच्याच दिवशी चैत्र नवरात्राला सुद्धा सुरुवात होत आहे आणि रामनवरात्राला सुद्धा सुरुवात होत आहे. तिघी योग एकाच दिवशी दिवशी येत आहेत. तर रामनवरात्र म्हणजे रामनवमी नवमीपर्यंत, रामाच्या जन्मापर्यंत, रामनवमीपर्यंत आपल्याला नऊ नऊ दिवस सेवा करायची असते रामांची, प्रभू रामांची. त्यानंतर चैत्र नवरात्र असते. आता चैत्र नवरात्र म्हणजे काय, तर वर्षभरामध्ये चार नवरात्र असतात. हे कोणाला माहिती असतं तर कोणाला माहीत राहत नाही. वर्षभरात चार नवरात्र असतात. <clears throat> आपल्याला फक्त शारदीय नवरात्रच माहिती आहे, जेणेकरून जी नवरात्र ऑक्टोबर महिन्यामध्ये येत असते. तर दोन नवरात्र ह्या गुप्त नवरात्र असतात आणि दोन नवरात्र म्हणजे एक शारदीय नवरात्र आणि एक चैत्र नवरात्र. तर चैत्र नवरात्र ही कोणी घट बसवतं तर कोणी घट बसवत नाही. मी सुद्धा घट बसवत नाही, परंतु मी अखंड दिवा लावण्याचा प्रयत्न करत असते. तर मी सुद्धा अखंड दिवा लावणार आहे घरामध्ये. त्यानंतर एकतीस तारखेला सुद्धा स्वामी प्रकट दिवस आहे आणि तीस तारखेला गुढीपाडवा आहे. असे सगळे एकत्र योग जुळून येत आहेत. तर साडेतीन मुहूर्त असल्यामुळे आपण घरातली साफसफाई, गणपती बाप्पा बसतात, दिवाळी असते, अक्षय तृतीया असते, गुढीपाडवा असते, असे जे जे मोठे मोठे सण येतात त्याच्या अगोदर आपण घरातली साफसफाई काढत असतो. तर हा कुत्रा आहे, हा डॉग, हा मी ज्या दिवशी धुलिवंदनच्या दिवशी तुम्हाला व्हिडिओ टाकला आहे, जिथून ते मी वरची फॅमिली आणली आहे, वरती टी व्ही युनिटवर ठेवलेली आहे, जिथून ती आणली आहे तिथूनच हा डॉगसुद्धा मी आणला. दुसऱ्या दिवशी जाऊन मी घेऊन आली, कारण की ही सायकल रिकामीच होती आणि त्रिशाचे पप्पा आणि त्रिशा आणि ते दोघंजणी इथं येऊन काहीही ठेवून जायचे आणि तिथं खूप जास्त गर्दी होऊन जायची. तर म्हटलं ती सायकलला डेकोरेटिव्ह केलेलंच बरं. तर मग मी तो डॉग घेऊन आली, छान दिसतोय तो सायकलीमध्ये. असो. तर चैत्र पौर्णिमा, चैत्र सॉरी चैत्र नवरात्र, चैत्र रामनवमी आणि गुढीपाडवा असल्यामुळे घरा घराची साफसफाई क काढत आहे. कसं असतं, जेव्हा आपल्या घरामध्ये काही सण असतात तेव्हा आपण घरामध्ये ज्या ज्या निगेटिव्ह गोष्टी असतात, ज्या ज्या नकारात्मक गोष्टी असतात त्या बाहेर फेकल्या जात जायला पाहिजे. मागच्या तीन वर्षापूर्वी, चार वर्षापासून आपल्याला जी वस्तू लागलेली नाही आहे, ज्या वस्तूची आपल्याला गरज नाही आहे, त्या वस्तू आपण काढून फेकल्या पाहिजेत. जसं की घरातली साफसफाई केली पाहिजे. जे कुलूप असतात, चाबे असतात, ज्यांची आपल्याला कधी गरज पडली नाही त्या चाब्या विनाकारण घरामध्ये पडलेल्या आहेत, बंद पडलेल्या घड्याळी असतात. आणि आता न मुलांची नवीन स्कूल चालू होणार आहे, नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे शाळेच्या, तर जे पुस्तकं आहेत, जी रद्दी आहे, ती रद्दी आपल्याला कधी लागलेली नाही आहे, ते पुस्तकं आपल्याला याच्यापुढे लागणार नाही आहेत. तर घरातनं ह्या अशा नकारात्मक गोष्टी फेकून दिल्या पाहिजेत. घरामध्ये खूप जास्त गर्दी जमा करायची नाही वस्तूंची. अशा वस्तूंचा अभ्यास करायचा की ज्या वस्तू आपल्याला तीन वर्षापासून लागलेल्या नाही आहेत त्याच वस्तू आपण घरामध्ये बाहेर काढल्या पाहिजे आणि कामाच्याच वस्तू आपण घरात ठेवल्या पाहिजेत. त्या गोष्टींचा आपण परत परत रिव्ह्यू केला पाहिजे की ह्या वस्तू आपल्याला लागणार आहेत का की नाही. मीही तेच केलं, मीही तेच करते की प्रत्येक महिन्याला किंवा दीड दोन महिन्यांनी. आता कोणी म्हणणार की हे रिकाम्या लोकांचे कामं आहेत, असं नसतं. आपल्या दिवसभराच्या रुटीनमधनं आपण थोडा वेळ काढला पाहिजे आणि आपल्या घरामध्ये आपण काही गोष्टींचा आढावा घेतला पाहिजे. ज्या गोष्टी आपल्याला गरजेच्या नाही आहेत त्या गोष् गोष्टी काढून फेकल्या पाहिजे, जेणेकरून आपलं घरही हलकं होतं.
<clears throat> घरातली नकारात्मकताही जात असते आणि आपल्यालाही बरं वाटत असतं आणि घरामध्ये दुसऱ्या वस्तू ठेवायला, दुसऱ्या वस्तू आणायला स्पेस मिळत असते. त्या वस्तूंसाठी आपण एक जागा करत असतो. तर मीही आज शनिवार असल्यामुळे किचन आणि हॉल कंप्लीट करून घेणार आहे, कारण की किचन आणि हॉल केल्यामुळे बेडरूम उद्या रविवारी मला बेडरूमचं पूर्ण डीप क्लिनिंग करायचं आहे, जेणेकरून हे उद्या घरी राहतील हिचे पप्पा. आणि मला बेड पण पूर्ण सरकवायचा आहे आणि वॉर्डरोब पण पूर्ण सरकवून पूर्ण डीप क्लिनिंग करून घ्यायचं आहे बेडरूमची. कारण की कसं आहे, स समर असल्यामुळे मे बी माहिती नाही हे तुमच्या बाबतीत पण होतं की नाही, समर असल्यामुळे घरामध्ये एवढी डस्ट येते, खूप जास्त बारीक डस्ट येते. प्रत्येकाच्या घरातच हे होत असेल, परंतु फर्स्ट फ्लोअरला होत असल्या असल्यामुळे घर असल्यामुळे माझ्या घरामध्ये एवढी बारीक डस्ट येते. आणि हे असं तर नक्कीच आहे की ज्याला घाणीचा, अस्वच्छतेचा फोबिया आहे त्या लोकांना समर म्हणजे खूप जास्त वाईट जात असतो. तसाच माझ्या बाबतीतही खूप वाईट जातो समर म्हणजे, कारण की प्रत्येक गोष्टीवर खूप जास्त बारीक डस्ट बसत असते आणि घाणीचा फोबिया असल्यामुळे त्या लोकांना खूप जास्त त्रास होतो, चिडचिडही होते. तर मग मी ठरवलं की आता गुढीपाडवाही येत आहे, कॅलेंडरमध्ये बघितलं नेक्स्ट सॅटर्डेला जर काढलं तर नेक्स्ट सॅटर्डेला एकोणतीस तारीख येत आहे आणि एकोणतीस तारखेलाच काढून जमणार नाही, कारण एकोणतीस तारखेला पण आपल्याला थोडीशी गुढीपाडव्याची, स्वयंपाकाची, पुरणपोळीची वगैरे तयारी करायची असते, काहीतरी बारीक बारीक गोष्टींची शॉपिंग करायची असते. तर म्हटलं पुढच्या शनिवारी जमणार नाही काढायचं, तर मग ह्याच शनिवारी काढलेलं बरं, जेणेकरून अजून आपल्याला दोन दिवस मिळतील रविवार आणि सोमवार साफसफाई करायला. आणि मीही ह्यावर्षी ह्यावर्षी नाही सॉरी मीही घट बसवत नाही, पण मी अखंड ज्योत लावत असते. नवरात्र ज्या येत असतात त्याच्यामध्ये लावण्याचा प्रयत्न करते. जर काही प्रॉब्लेम नसेल, सुतक वगैरे किंवा काही दुसऱ्या गोष्टी नसतील तर मीही करण्याचा प्रयत्न करत असते. मलाही दुर्गा सप्तशती पाठ पूर्ण होत नाहीत, एका दिवसाला एक पारायण होत नाही, पण एका दिवसाला दोन अध्याय वाचण्याचा प्रयत्न करणार आहे. <clears throat> त्यानंतर रामरक्षा स्तोत्र, नऊ दिवस रामरक्षा स्तोत्र वाचणं घरामध्ये कधीही चांगलं. आपल्याजवळ जर आपण आपल्या मुलांना येऊन बसवलं, रामरक्षा स्तोत्र म्हणून घेतलं, त्यांच्यासोबत आपणही म्हटलं, आपल्यासोबत त्यांनाही म्हणून घेतलं तर अतिउत्तम असतं. नऊ दिवसामध्ये रोज एकदा तरी दिवसभरामधनं एकदा रामरक्षा स्तोत्र म्हटलं पाहिजे. दुर्गा सप्तशतीचा पाठ अध्याय पूर्ण होत नाहीत एक पारायण, तर दोन अध्याय तरी एक वाचले पाहिजे रोज. आणि त्यानंतर स्वामी प्रकट दिवस असल्यामुळे दुसऱ्या दिवशी पण सेवा आहेत गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी. अशा सगळ्या गोष्टी एकत्र जोडून येत आहेत. तर मग ह्या सगळ्या गोष्टी करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि सध्या तर मी संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करत आहे. आता संधीचं सोनं काय करत आहे हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमधनं सांगणार आहे. ज्यावेळेस माणसाला वेळेची किंमत कळत असते, वेळेची किंमत काय असते, वेळ काय असते, आपल्यासाठी पाच पाच मिनटं एक तास किती इम्पॉर्टंट आहे, हे जेव्हा माणसाला कळत असते ना तेव्हा त्याला वेळेची किंमत येत असते. जोपर्यंत आपल्याला वेळेची किंमत येणार नाही तोपर्यंत आपण संधीचं सोनं करू शकणार नाही. असंच मी पण वेगवेगळ्या मल्टीटास्किंगने वेळेची किंमत मला जाणीव आलेली आहे आणि संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करत आहे.
तर मी पण आता सध्या संधीचं सोनं करून घेत आहे आणि करण्याचा प्रयत्न करत आहे, जेवढं माझ्याकडनं होईल तेवढं. तर त्रिशाच्या आणि नविकाच्या खूप जास्त भांडणी चालू असतात, खूप भांडणी करतात त्या एकमेकांसोबत. इथंही मी आवरत होती आणि जेव्हा घरातलं काम करत असतो किंवा कुठलीही गोष्ट करत असते तर मला मनशांती खूप पाहिजे असते. मनशांती पाहिजे असते की जेणेकरून आपण खूप शांत राहायला पाहिजे. <clears throat> शांत राहिलो म्हणजे आपण आपल्या चांगल्या विचारांना चालना देत असतो. तर आपलं पुढचं टार्गेट काय आहे असं म्हणून. तर मीही मलाही इथं मनशांती पाहिजे असते, पण त्रिशाची आणि नविकाची एवढी भांडण चालू असतात की तू तिला बोलतच नाही, तू तिला मारतच नाही, तू तिला रागवत नाही. एकीला रागवलं की एक म्हटली की तू तिलाच बोलली, मला बोलतच नाही, मला जवळ घेतच नाही, असं त्यांचं चालत असतं खूप जास्त. आणि आता सुट्ट्या लागलेल्या असल्यामुळे दोघांच्या दिवसभरामध्ये मध्येच खेळतात, मध्येच भांडणी करतात. तर असं दोघांचं चालत असतं. कोणाला समजावं ते समज कळतच नाही. आणि ज्याला दोन मुलं असतात, ज्याला दोन अपत्य असतात, त्याच्या त्या आईची तर खूप जास्त तारांबळ उडत असते. घरामध्ये जेव्हा लेडीज असते तेव्हा बाहेरच्या लोकांना असं वाटत असतं की ही एवढं कोणतं काय काम करत असते, पण घरातल्या लेडीजची कोणाला किंमत येत नाही. ती दहा हजार रुपये दिवसाची बाई असते असं जरी म्हटलं तरी कमीच आहे, कारण की एक काम करणाऱ्या, एका टायमाची पोळी लाटणारी बाई दोन हजार रुपये घेऊन जाते. तर आपलं आपण दिवसभरात किती काम करत असतो याची आपल्याला सीमा नसते, याचं लिमिटेशन आपल्याला नसतं. आपण घरामध्ये किती काम करत असतो ते आपलंच घर आहे, आपण ते केलं पाहिजे, पण लिमिटच्या बाहेर आपण त्या गोष्टी करून टाकतो. तर त्रिशाने माझ्या चेहऱ्यावर इथं बघितलं की मम्मा तुला तू थकली आहे, तुला घाम आला आहे. गरम खूप होत होतं फॅन बंद असल्यामुळे घरामध्ये, आणि मला घामाची ॲलर्जी चेहऱ्यावर झाली होती, रेड रॅशेस आले होते मला. ती म्हटली मम्मा तू थकली आहे, पाणी पिऊन घे. तर ती इथं मला पाणी घेऊन आली. आणि आता माझं घरातलं पूर्ण साफसफाई झाली दोघं रूमची. तर मी फर्निचर, डोअर वगैरे क्लीन करून घेतलं. आणि कुठलेही सण आले की घरातली साफसफाई केल्यानंतर किंवा असंही इतर दिवशी माझी पंधरा ते वीस दिवसामध्ये क्लिनिंग सुरूच असते. कारण अस्वच्छता जेव्हा होते तेव्हा चिडचिड होत असल्यामुळे घरातलं रुटीन थोडंसं बाजूला ठेवून देते आणि घरातलं पहिले क्लीन करून घेते. कारण माझा हा स्वतःचा अनुभव आहे, जेव्हा आपण घरा घर जेव्हा स्वच्छ ठेवतो, अचानक जर कोणी घरामध्ये आलं ना, तर कोणाचा फोन आला की आम्ही येतोय किंवा आम्ही येणार आहे, तर आपली तारांबळ उडत नाही. आपण फक्त त्या गेस्टपुरता, त्या पाहुण्यांपुरता आपण वेळ देत असतो, आपल्याला दुसरं आवरण्याची गरज पडत नाही. जर आपण हे मध्ये अधो अधूनमधून जर आवरत असलो तर आपल्याला हा म्हणजे हा वेळ आपला वाचतो जेव्हा गेस्ट येणार असतात तेव्हा. आणि खरंय, आपण घरातली साफसफाई ही केलीच पाहिजे, कारण घर हे आपलं मंदिर आहे आणि आपण त्या मंदिरासारखं घराला जपलं पाहिजे. <clears throat> ज्या दिवशी आपण घरातली साफसफाई काढतो त्या दिवशी आपल्याला स्वतःला जाणवतं की आज घर किती हलकं लागतंय, किती छान दिसतंय घर. आणि मी माझ्यावरून सांगते, मला निगेटिव्हिटी खूप लवकर जाणवत असते, नकारात्मकता. ती नकारात्मक माणसं असो किंवा मग ती जागा असो, मला लगेच त्या गोष्टी भावत असतात. कारण ह्या गोष्टी कधी आपल्याला कळतात की आजूबाजूला नकारात्मकता आहे की नाही, ह्या व्यक्तीमध्ये हा व्यक्ती ही हा माणूस हा निगेटिव्ह कितपत आहे हे लगेच आपल्याला कळत असतं. तर ते कसं कळतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण खूप सेवा करत असतो, ज्यावेळेस आपले गुरु आपल्याला एवढे चांगले गुरूंचं पाठबळ लाभलेलं आहे, त्या गुरूंची आपण जेव्हा सेवा करत असतो ना तेव्हा या गो गोष्टी आपल्याला कळत असतात की त्या. आता तुम्ही म्हणणार तू एवढी मोठी सेवा करते की नाही, मी खूप जास्त सेवा करत नाही, ज्या करते त्या मनापासून करते, पण आपल्याला त्या गोष्टी लगेच आपल्याला कळत असतात आणि त्या गोष्टींचं आपल्याला लगेच टच होत असतं की इथं या आजूबाजूला असं अशी गोष्ट आहे, निगेटिव्ह नकारात्मकता आहे, तर ती गोष्टापासून आपण लगेच दूर झालं पाहिजे, त्या गोष्टीला लगेच आपण दूर केली पाहिजे. तर इथं माझं जवळजवळ सगळं झालेलं आहे आता. बाकी जे फॅन वगैरे पुसणं आहे ते मी उद्या करेल रविवारी, कारण आता हे सव्वा चार साडेचार वाजलेले आहेत. आता मला पार्सल काय आलं आहे, सॉरी तुम्हाला खूप जास्त वेट करावा लागला. तर मला पार्सल काय आलेलं आहे, एक ताई आहेत, त्या ताईंनी मला खूप सुंदर असं पार्सल देऊन पाठवलेलं आहे. तर ते पार्सल काय आहे हे मी तुम्हाला दाखवत आहे. ज्यावेळेस सण असतात, कुठलेही सण असले की ते सण असताना आपल्याला भरपूर गोष्टी करायच्या असतात. बाहेरचं सराउंडिंग क्लीन करायचं असतं, आजूबाजूचा एरिया, रांगोळी काढायची असते. प्रत्येकाची इच्छा असते की माझ्या दारापुढे रांगोळी पाहिजे, पण कोणाला रांगोळी जमत असते, कोणाला जमत नाही, कोणाला वेळ असतो सणाच्या दिवशी, कोणाला नसतो. तर त्या ताईंकडे खूप सुंदर अशा रांगोळ्या आहेत आणि त्या रांगोळ्या त्या प्रत्येक सणाच्या जशा आपल्याला पाहिजे असतात तशा त्या करून देतात आपल्याला. तर त्यांनी मला ही गुढीपाडव्यासाठी रांगोळी पाठवलेली आहे. आता ही रांगोळी फक्त गुढीपाडव्यासाठीच यूज होणार नाही, जी गुढी आहे ती गुढी गुढीपाडव्याला यूज होईल, पण जे शुभ लाभचं सिम्बॉल आहे, जास्वंदीचं फूल आहे, लक्ष्मीचे पा पावलं आहेत, तर ह्या सगळ्या गोष्टी, हे फ्लावर्स आहेत, या सगळ्या गोष्टी आपल्याला इतर टायमाला पण आपण यूज करू शकतो. मी अजून तुम्हाला डिझाईन दाखवेल, त्यांच्याकडे खूप छान छान आहेत. तुम्ही त्यांना फोन लावून बघतात, कॉन्टॅक्ट लावून बघा, करून बघा आणि त्यांच्याकडनं तुम्ही डिझाईन मागून बघा अजून कुठले आहेत. त्यांच्याकडे सुंदर अशा नथ पण आहेत, तर तुम्ही हळदी कुंकवासाठी यूज करू शकतात अशा गोष्टी. गणपती बसतात तेव्हा गणपतीसाठी यूज करू शकतात. कुठलंही तुमच्याकडे काही कार्यक्रम आहे, काही फंक्शन आहे, तर तुम्ही ह्या गोष्टी यूज करू शकतात. युजफुल अशी रांगोळी आहे, शुभ लाभ वगैरे जे असेल ते युजफुल अशी रांगोळी आहे आणि खूप छान आहे. इन्स्टंट आपण लगेच ठेवू शकतो, आपला वेळही वाचतो. तर इथं मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देईल, तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा कॉन्टॅक्ट नंबर आहे तुम्ही, आणि रेंजही त्यांची खूप व्यवस्थित आहे. जी त्यांची किंमत आहे रांगोळीची ती इतरांपेक्षा पण त्याचा रिजनेबल असा रेट आहे. तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात. खूप सुंदर अशी रांगोळी दिसते आहे आणि याची हळदी कुंकवाच्या पण छान आहेत त्यांच्याकडे. तुम्ही ज्या तुम्हाला डिझाईनी पाहिजेत त्या डिझाईन तुम्ही बघू शकतात. तर बघा, वाटत नाही आहे, हात असं वाटतंय की ही रांगोळी आपण हातानेच काढली. तर खूप सुंदर अशी रांगोळी आहे. तर पुढे मी त्यांच्या अजून तुम्हाला डिझाईन दाखवते.